खूप दिवसानंतर माझ्या जवळच्या मैत्रिणीला भेटले. मग काय, थोड्या निवांत गप्पा करत बसलो. रणवीर तिचा मुलगा, त्याचे लग्न होऊन तीन चार महिने झाले होते. म्हणून मग मी विचारले, कसे आहे मग नवं दाम्पत्य? ती म्हणाली, अगं तुला एक गंमत सांगायची आहे. रणवीर रोज तिला स्वयंपाकात मदत करतो. मला काय वाटतं की त्याला कामात फारसा रस असेल असं नाही, पण तिच्या सहवासाची ओढ नक्की वाटत असणार. आणि एकत्र काम केल्यामुळे सहवास मिळतो ना. लग्नापूर्वी मला मदत नाही करायचा, पण तिला करतो. हे किती छान आहे ना. मी आपली
लांबूनच त्यांची गंमत पाहत असते. मला अजून काय हवे? एकतर मला काम करावे लागत नाही आणि त्या दोघांचं चांगले जमते हेही मनाला आनंद देणारं आहे. मोठ्या माणसाचं असं वयानुसार असणारं वर्तन प्रगल्भ असायला हवं. मुलाला व आपल्या सुनेला वैवाहिक जीवन आनंदाने जगण्यासाठी त्या दोघांना पुरेसा वेळ, स्वातंत्र्य देणं खूप गरजेचं असते व त्यांना समजून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं असते. हे स्वातंत्र्य जर मोठ्यांनी दिलं तर आपल्या मुलामुलींना आईवडील, सासू सासरे यांच्याबरोबर राहावंसं नक्कीच वाटेल. अनेकजण आपल्या मुलांच्या संसारात ढवळाढवळ करताना दिसतात. याचं कारण एक म्हणजे आपल्या मुलांच्या बाबत वाटणारा मालकी हक्क आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्या आईवडिलांचे स्वतःचे संपुष्टात आलेले सहजीवन. त्यांचे आपापसातले नातेसंबंध जर पक्के नसतील तर आपल्या मुलांच्या आयुष्याकडे लक्ष देण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही उरलेलं नसते. मुलांपेक्षा वेगळं विश्व असतं याचं भान फार थोड्या जणांना असतं. सासू सासरे होताना आपण ज्यावेळी कोणतीही नवीन भूमिका स्वीकारतो त्या आधीच काही गोष्टी समजून घ्यायला हव्यात. सासू सासरे ही नवीन भूमिका निभवताना तर या तयारीची फारच गरज आहे. आता ही मानसिक तयारी कशी करायची तर वर्षानुवर्षे आपल्या मनात तेच तेच पारंपरिक विचार असतात. लग्न झाल्यावर सुनेने अमक्या पद्धतीनेच वागले पाहिजे, घरातले रीतिरिवाज सासूबाईंच्या पद्धतीनेच पाळले गेले पाहिजेत आणि त्याचवेळी जावयाने देखील जास्त वेळा सासरी जायचे नाही, असे कितीतरी परंपराचे साचे जे आपल्या मनात तयार झालेले असतात त्या साच्यांना धक्का लागेल की काय असं वाटतं की आपण घाबरे व्हायला लागतो आणि मग संकुचित करून घेतो.
त्यापेक्षा आपल्या घरात आता एक नवीन माणूस येणार आहे, किती छान! आता मला पण तिच्याकडून काहीतरी नवीन शिकायला मिळेल. कशी असेल बरं ती? असे कुतूहल मनात जागृत करणं आणि त्याच नजरेने सुनेचं स्वागत करणं आपल्याला वेगळ्याच वाटेवर घेऊन जाणारं असतं, याची अनेकांना कल्पनाही नाही. खरंतर आपली मुलं आता मोठी आहेत, शिकलेली आहेत. त्यांना कळतं काय करायला हवं आणि काय करायला नको ते. कदाचित जास्त वेळा तो बायकोच्या माहेरी गेला आणि तिच्या माहेरी ते पसंत असेल तर अशी काय जगबुडी होणार आहे? पण अनेकदा ते मुलाच्या आई-वडिलांच्या पचनी पडतंच असं नाही. आणि ते मुलांच्या पचनी पडू द्यायचं नाही हा विडा पालकांनी उचललेला दिसतो. आणि मग मुलाला व सुनेला टोमणे मारणं सुरू होतं. आपल्या मुलांच्या वागण्याची जबाबदारी पालक सतत आपल्यावरच घेत असतात. अनेकदा असे दिसते की पालक मुलांना वाढूच देत नाहीत. त्यांना त्यांचे निर्णय घ्यायला मदत करणं आणि समजा ते पडलेच तर जरूर तिथे योग्य ती मदत करणं इतकीच भूमिका पालकांची असायला हवी. आपल्या मुलांच्या संसारात नको तिथे ढवळाढवळ हा तर अतिशय संवेदनशील विषय आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या आयुष्याबाबत वाटणारा मालकी हक्क. आजपर्यंत मीच त्याच्या किंवा तिच्या सगळ्या गोष्टी पाहत होते. आता दुसरं कुणीतरी वाटेकरी आलं ही भावना कितीही अमान्य केलं तरी पचनी पडताना दिसत नाही. हा प्रश्न विशेष करून स्त्रियांबाबत जास्त दिसतो. त्यामुळे मुलं-मुली वयात आली की सासू-सासरे होण्याची तयारी सुरू करायला हवी. आपल्या आयुष्याचा उत्तर उत्तरार्ध अधिक सकस कसा होईल याचं नियोजन ज्यांनी त्यांनी आधीच करायला हवं. त्यासाठी स्वतःचं आयुष्य आखता आलं पाहिजे. आपापले उद्योग, छंद, नवीन नवीन गोष्टी शिकायला हव्यात. म्हणजे मग मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्यासारख्या गोष्टींना आळा बसू शकेल. न्यायालयात दाखल होणाऱ्या घटस्फोटांपैकी तीस टक्के घटस्फोट हे आई-वडील, सासू-सासरे यांची त्यांच्या मुलांच्या संसारात असलेली ढवळाढवळ असल्याने होताना दिसतात. आणखी एक जाणवलेली गोष्ट म्हणजे सासूबाई घ स्वयंपाकघराचा ताबा सोडताना दिसत नाहीत. ते त्यांचं अघोषित साम्राज्य असतं. मग अशावेळी ती नवीन सून त्यातून लक्ष काढून घेते. कारण अतिनियम आणि पद्धतीमुळे सुनेला कामात काही रस वाटत नाही. सुरुवातीला तिलाही थोडा वेळ द्यायला हवा. हळूहळू ती सगळ्या गोष्टी समजून नक्कीच घेईल. यात समजून घेणं हा भाग किती होतो हेही महत्त्वाचं आहे. गरज नसताना संवाद होत असेल तर बहुतांश वेळेला त्याचं समस्येमध्ये रूपांतर होतं. अनेक वेळा पालकांना जे सांगायचं असतं तेही ठामपणे त्यांना सांगता येत नाही. जमेल तेवढं नातवंडे सांभाळण्याचा धाक न घेता त्यांच्यासोबत छान वेळ घालवा. मुलांनाही चांगले संस्कार मिळतील व तुमचेही उर्वरित आयुष्य आनंदमय राहील. याही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. समजून घेणं हा भाग प्रत्येक नातं प्रगल्भ करण्यासाठी अतिशय आवश्यक आहे.